ती उशीर व्हायला लग्नाला.
ओ.
काय?
पार्लर मध्ये जायचंय.
अगं, पागल झाली काय? आता लग्नाला जायचंय पार्लरला तुझं काय माझा आता?
ते मला काय सांगू नका, हे केस सगळे वाकड तिकडे आहेत. मला स्ट्रेट करायचे आणि मगच मी लग्नाला येणार.
जशी असेल तशी कर सरळ आणि चल.
मी नाही येणार, पार्लर मध्ये जाणार मगच लग्नाला येणार.
अरे देवा, हे काय ऐकायची नाही. थांब, आलो दोन मिनिटात.
A few moments later.
हे बघ, धर ह्याने पटकन कर.
ही काय आहे आता?
अगं, ही make me bold hot air brush आणि केस कसली बी वाकडे असून निसती सरळ होत्यात निसती.
होय.
उरक पटकन, तर मी गाडी पुसतो. लग्नाला उशीर व्हायला, जा पटकन गाडी.
बर बर बर. तर बघू शकता तुम्ही माझी केस किती वाकडे आहेत. तर बघूयात आपण की केस माझे किती सरळ होतात. तर ताईंनो, ह्या मशीनला तीन स्पीड आहेत. बघू शकता माझे केस किती स्ट्रेट झाले. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनला सुद्धा अवेलेबल आहे. अहो, माझी केस बी वाळली, स्ट्रेट सुद्धा केस झाली.
हा का? चला मग बसा.
बरं, मला सांगा, तुम्ही मशीन कुठून आणली हो?
आ, तुझ्या मैत्रीण कोण आणली?
माझ्या मैत्रिणीकडे तर मशीन नव्हती की.
अगं मम्मी, पप्पांनी परवा दिवशीच तुझ्या मैत्रिणीला विकत घेऊन मशीन दिली.
हं, तुमचा मुर्दा मला मशीन दिली नाही आणि तिला नेऊन दिली. हं, हं.
लग्नाला जायचंय, नीट बस.
लग्न कॅन्सल झालं लग्न आता अजिबात लग्न लग्न जायचं नाही. तुम्हा तुम्ही घरीच यावं, तुम्हाला सांगते कसं असतंय ती.